नीट परीक्षा नीट दोन हजार पंचवीस परीक्षेत उष्कर्ष उत्कर्षा हळिंगळी या विद्यार्थिनी सातशे वीस पैकी सहाशे तेहतीस गुण मिळवून तसेच ऑल इंडिया रँक एकशे त्र्याण्णव व कॅटेगरी रँक पंचेचाळीस प्राप्त करून संपूर्ण देश संजय घोडावत आय आय टी व मेडिकल अकॅडमीचं नाव उंचावलं आहे तसेच संस्थेच्या सृष्टी कदम सहाशे पंधरा गुण ऑल इंडिया रँक सहाशे सत्तावीस आदित्य फातले सहाशे सहा गुण ऑल इंडिया रँक नऊशे शहाऐंशी श्रेया पवार सहाशे पाच गुण ऑल इंडिया रँक एक हजार एकतीस विकास चौधरी सहाशे गुण ऑल इंडिया रँक एक हजार तीनशे एकोणसत्तर यांचा समावेश आहे संस्थेच्या पाच विद्यार्थ्यांनी सहाशे तर एकशे सात विद्यार्थ्यांनी पाचशेच्या वरती गुण मिळवून उच्चतम निकालाची परंपरा कायम राखली आहे या यशाबद्दल बोलताना संस्थेचे संचालक श्रीवासू सर म्हणाले की दूरदृष्टी आणि दृढ निश्चय ही यशाची गुरुकिल्ली आहे संस्थेचे चेअरमन संजय घोडावत व विश्वस्त विनायक भोसले यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं मराठी यस न्यूज साठी जयसिंगपूरहून